नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare जात्यावरच्या ओव्या बोलते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास नक्की सपोर्ट करा. <coughs> जीवाला ग जड भारी धरणीच ग केलं ऊस, म्याग धरणीच केलं ऊस, म्याग धरणीच केलं ऊस, धरणीच ग केलं ऊस, तुला ग कळालं नाही कस, तुला कळालं नाही कस, तुला कळालं नाही कस. धरणीच ग केलं ऊस, माये माझे ग बहिणी, तुला कळालं नाही कस, तुला कळालं नाही कस. जीवाला ग जड भारी खडी साखर घोटाना, खडी साखर ग घोटाना, खडी साखर ग घोटाना, खडी साखर घोटाना, माझ्या ग उशाची उठाना, माझ्या उशाची ग उठाना, माझ्या उशाची ग उठाना. खडी साखर घोटाना नेनंती ग माझी मैना, माझ्या उशाची ग उठाना, माझ्या उशाची ग उठाना. कट कर जरा. जीवाला ग जड भारी आया ग बायान भरला वाडा, आया बायान भरला वाडा, आली वाघीण वाट सोडान, आया बायान भरला ग वाडा, सीने नंती माझी राधान, आली वाघीण वाट सोडान, आली वाघीण वाट सोडान. जीवाला ग जड भारी आया ग बायान भरला सोपा, आया बायान भरला सोपान, आली वाघीण टाकी झेपान, वाघीण ग टाकी झेपा, आली वाघीण टाकी झेपान, आली वाघीण टाकी झेपाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.